शुल्लक कारणावरून पानशॉप चालकावर जीवघेणा हल्ला, फोन चार्जर न दिल्यामुळे दांड्याने केली मारहाण, चार आरोपींना पाचपावली पोलिसांनी केली अटक. एनआयटी चौकस्थित बैठक पानशॉपमध्ये छोट्या वादातून जीवघेणा हल्ला झालाय. या घटनेत दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींमध्ये पानशॉप चालक लारोकर आणि त्याच्या पानशॉप समोरील मेडिकल शॉपमध्ये काम करणारा समलदार नावेचा युवक यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल सायंकाळी दोन जण बैठक पानशॉपमध्ये आले आणि मोबाईल बंद पडल्यामुळे फोन चार्ज करण्यासाठी चार्जर मागितला. लारोकर यांनी चोरी होण्याची भीती दर्शवत चार्जर देण्यास नकार दिला. यावर दोघांनी लारोकर यांच्याशी वाद केला. अर्ध्या तासानंतर हे दोघं आपल्या मित्रांसह परत आले आणि दांड्याचा वापर करून लारोकर यांच्यावर हल्ला केला.
बरोबर आहे. एन आय टी चौकात एक बैठक म्हणून एक पान शॉप आहे आणि अपोजिट साईडला एक ताज पान शॉप आहे. बैठक पान शॉपला सहा सव्वा सहा वाजता दरम्यान काही लोक आले आणि त्यांचा मोबाईल बॅटरी डाऊन असल्यामुळे त्यांनी चार्जर मागितले. तो तिथं बसलेला पोरगा होता लारोकर, त्यांनी म्हणे की या ठिकाणी जर चार्जर दिला चोरी जातात, मी देत नाही. तेवढंच वाद करून त्या दिवशी काउंटरवर त्यालाच तिथं हाताबुक्क्याने मारले, निघून गेले. अर्ध्या तासांनी त्याच्या मित्रासोबत येऊन दंडाने डायरेक्ट मारणं सुरू केले. त्या ठिकाणी मदतीला आणणारा येणारा तो समोरचा मेडिकलचा मुलगा समद्दार नावाचा मुलगा होता, त्याला गंभीर मारहाण झाल्यामुळे एक रिपोर्ट देण्यात आला. त्याच्यावरून आम्ही तीनशे सात म्हणजे अगोदर आता नवीन एकशे नऊ बी एन एस आणि तीन पाच अशा पद्धतीने गुन्हा दाखल करून आरोपींना चोवीस तासाच्या आतमध्ये सध्या चार आरोपी ताब्यात आहेत. सव्वीस तारखेमध्ये पी सी आरमध्ये आणि तपास पी एस आय माझगावकर आणि याची टीम करत आहे. मुकेश यादव, रवींद्र राऊत हे हवालदाराची टीम आहे. तर त्याच्यात हे मारहाणीचा उद्देश काय आणि नेमकं काय, छोट्या छोट्या कारणासाठी असे भांडण करतात, त्याच्यामुळे असे भांडण करणारे कोणी कायदा हातात घेणारे सुटणार नाही याची आम्ही खबरदारी घेऊन आरोपीला तात्काळ अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे एच एम मॅटर असल्यामुळे आम्ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यात सुरुवातीला दोन आरोपी दोन आरोपी जे आहेत त्या भांडण करून गेले. नाबू मलिक आहे तो यशोधरा नगर नाका नंबर दोन आणि कामरान मलिक आहे तो ताजनगरचा, गोलू उर्फ शहबाज आहे इथला ताजनगरचा आणि एक टोनी आहे तो पण ताजनगरचा आहे. असे पद्धतीने चार आरोपी ताब्यात आहेत. इंट्रोगेशन सुरू आहे. आणखी काही आरोपी वाढतात काय ते व्हिडिओ पाहून आणि त्यांना इंट्रोगेशनमध्ये ते लक्षात येईल.
या दरम्यान तपासासाठी समोरच्या मेडिकल शॉपमध्ये काम करणारा युवक आला, पण त्यालाही आरोपींनी बेदम मारहाण केली. घटनेचे सर्व तपशील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. पोलिसांनी या सीसीटीव्हीच्या आधारावर आरोपींविरुद्ध हत्येचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला आणि चार आरोपींना अटक केली. आरोपींमध्ये यशोधरा नगर निवासी नाबू मलिक, ताजनगर निवासी कामरान मलिक, ताजनगर निवासी टोनी आणि ताजनगर निवासी गोलू उर्फ शहाबाज यांचा समावेश आहे. पोलिसांनी जखमींना तात्काळ वैद्यकीय उपचारांसाठी रुग्णालयात दाखल केले असून पुढील तपास सुरू केला आहे. कॅमेरामन सखींसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.